बालाघाटच्या पर्वतरांगेत असणाऱ्या धारूर तालुक्यातील जहागीर मोहा या गावी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे वारे वाहू लागलेले असल्यामुळे इच्छुकांची मोठी गर्दी दिसून येत आहे. त्या धर्तीवर धारूर तालुक्यातील आसरडोह जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या जहागीर मोहा पंचायत समिती गणामध्ये या गावचे एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून ज्यांची बीड जिल्ह्याच्या भूमीवर आणि धारूर तालुक्याच्या धर्तीवर ख्याती आहे, ते असे बळीरामजी कांदे साहेब हे या भागाचे विकास पुरुष तथा आमदार प्रकाशदादा सोळंके साहेब यांचे खंदर समर्थक म्हणून बळीरामजी कांदे यांच्याकडे पाहिले जाते, कारण ते गेल्या पस्तीस वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बांधील असल्यामुळे एकनिष्ठ तथा पक्षाची विचारधारा जपणारे बळीरामजी कांदे असल्यामुळे त्यांना येथील बहादर जनतेचे पाठबळ मिळत असून या गावचे आमच्या वैभवशाली बळीरामजी कांदे साहेब यांना जिल्हा परिषद अथवा पंचायत समितीच्या सभागृहामध्ये पाठवण्यासाठी लाईव्ह येथील जनता आतुर झालेले आहे, हे आपण लाईव्ह दृश्य पाहू शकता. कारण कारण जहागीर मोहा येथील जनतेचे बळीरामजी कांदे यांच्यावर मोठे प्रेम दिसून येत आहे. त्यांना आपण विचारू, जहागीर मोहा ही पंचायत समिती गण ओबीसी साठी सुटलेले असल्यामुळे आपण निवडणुकीचे संभाव्य उमेदवार म्हणून पुढे येत असल्यामुळे येथील जनतेने जर आपल्याला संधी दिली तर त्यांचा विश्वास सार्थ ठरवाल का?
मी जहागीर मोहा पंचायत समिती गणातून प्रकाशदादा यांच्या मार्गदर्शनाखाली पंचायत समिती गण लढू इच्छित आहे. तरी या जहागीर मोहा गणाच्या अंतर्गत येणाऱ्या सर्व गावांच्या सर्वांगीण विकासासाठी झटण्याची माझी तयारी आहे. जहागीर मोहा या गावच्या बऱ्याच काही अड अडीअडचणी रेंगाळत पडलेल्या असल्यामुळे त्या अडीअडचणी सोडविण्यासाठी माझी मना मनाभावातून बऱ्याच दिवसापासून तळमळ आहे. तरी त्या तळमळीला या जनतेने साथ द्यावी व मी त्या पूर्ण समस्या सोडवण्याचा पूर्ण परिपूर्ण प्रयत्न करील व कायमस्वरूपी जनतेच्या संपर्कात राहून हर एक प्रश्नाला वाचा फोडण्याच्या मार्गदर्शनाखाली राहील. याच्यासाठी सर्व जनतेने मला निवडून देण्याची कृपा करावी. मी प्रकाशदादा यांच्या नेतृत्वाखाली पंचायत समिती गण राष्ट्रवादी गटातर्फे मी निवडणूक लढवणार आहे.
सदरील जहागीर मोहा गावचे वैभवशाली नेते बळीरामजी कांदे साहेब आता माझा गाव मतदारसंघाचे आमचे नेते सन्माननीय प्रकाशदादा सोळंके साहेब यांनी जर मला संधी दिली आणि येथील बहादर जनतेने मतदार रूपी पाठबळ दिले तर मी नक्की या निवडणुकीच्या रिंगणात उतरून श्री जहागीर मोहा पंचायत समितीच्या माध्यमातून श्री विकासाची गंगा आणून श्री धारूर तालुक्याला नव्हे तर बीड जिल्ह्याला शोभेल असा विकास करून दाखवेल अशी बरक्या लाईव्ह माहिती देताना जहागीर मोहा पंचायत समिती अंतर्गत संभाव्य उमेदवार म्हणून बळीरामजी कांदे साहेब लाईव्ह दिव्यकरला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, लाईव्ह दिव्यकर, बीड.